खोडद येथील शेतकरी दीपक मुळे यांच्या शेतावर मेंढरांचा वाडा लावणारा मेंढपाळ सतीश कोकरे वय वर्ष 20 याच्यावर बिबट्याने हल्ला करून जखमी झालेला आहे. ही घटना बुधवारी रात्री मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास घडली. संबंधित व्यक्तीवर नारायणगाव येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांच्या प्रकृतीमध्ये चांगल्यापैकी सुधारणा झालेली आहे. या संदर्भामध्ये संबंधित व्यक्ती काय सांगते ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. हो, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
सतीश दैन कोकरे.
गाव कुठलं?
डोपरीच आहे.
ढवळपुरी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
पारनेर.
हा.
बिबट्याने रात्री हल्ला केला रे?
हो.
किती वाजता?
1:30 वाजता.
काय घडलं म्हणजे नेमकं?
झोपल्या जागी कुत्रं बघत होतं, कुत्र्यावर आलं ते नेमकं मी उठाय गेलो, तळड्यात मलाच पंचाना लागला.
कुठे कुठे लागले जखम?
इथं डोक्याला, इथं मागे तीन ठिकाणी लागले.
किती वाजता सर?
1:30 वाजता.
रात्री 1:30 वाजता?
हा.
तुम्ही काय जागेच होते का?
हा, जागाच होतो. कुत्रं बघत होतो म्हणून उठलो होतो तोलड्यात.
बिबट्या एक होता का दोन होता?
एकच होता.
मग पुढे काय झालं?
मग तो गेला निघून, मग आम्ही जागेच बसलो. मी जागे बसलो, मग रागात बिगात गळत होतं. मग दोन तीन उलट्या झाल्या, जागेवरच बसलो मग.
मग वन विभागाला कळवलं?
ठीक आहे.
वन विभागाचे इथे लोक आहेत का?
हा.
बरं, मग वन विभागाचं तिथे कोण आलं होतं?
ते साहेब आले ते.
साहेब.
किती वाजता?
सकाळी सकाळी कळवलं.
सकाळी किती वाजता आले?
सकाळी आले 7-7:30ला.
अच्छा. बकरं किती आहेत?
बकरं आहे आपले 300.
आता बकरांचा वाडा कुठे आहे?
खोडतला आहे.
खोडदला कुठे नेमका?
हा, खोडदच्या वरचं माळवाडी म्हणून.
आता तब्येत बरी आहे का?
हा, तब्येत बरी आहे. काही दुखत बिकत काही नाही.
याच्या अगोदर बिबट्याने कधी हल्ला केला का?
नव्हता.
पहिलीच वेळ?
पहिलीच वेळ.
याच्या अगोदर बिबट्या कधी पाहिला होता का तुम्ही?
हा, बिबट्यामच पळाला आहे. दर दिवस बघत आहे, दर दिवस आहे.
दररोज बघता?
हा.
म्हणजे वाड्यावर येतो?
हा.
तर बिबट्यांची संख्या खूप वाढते.
हो.
शासनाने काय करावं असं तुम्हाला काय वाटतं? काय सूचना, काय उपाययोजना?
करावं काहीतरी, लई शंका.
काहीतरी करायला पाहिजे.
काय तुमच्या डोक्यात काय आयडिया?
काही नाही बा, आता आमचं काही आलं नाही.
आमच्या डोक्यात तर अजून काही आयडिया नाही.
काही नाही बाबा.
बरं, शासना कोण ओरडशी आहे का, पिंजरा बिंजरा लावायला पाहिजे.
तर बिबट्यांची संख्या खूप वाढली. बिबट्यांना पिंजरा लावून पकडून वन विभाग काय इकडचा पकडायचा आणि तिकडे सोडायचा. त्यांच्या अडचणी त्यांना माहिती, परंतु बिबट्यांची संख्या कमी होत नाही, ती उलट वाढतेच आहे.
वाटते.
मेंढपाळांना बिबट्यापासून काय काय धोका होतो?
दर दिवस हल्ला होतो.
दररोज?
हां.
बकरं कुठे चारायला गेल्यावर तिकडे पण प्रॉब्लेम?
हा.
हां, तिकडे प्रॉब्लेम. बरं, कदाचित दिवसा नाही काय होत, रातचाच.
तुमच्या वाड्यावर किती लोक असतात?
वाड्या आहे आम्ही 5-6 जण.
मग रात्रभर जागे राहता?
हा.
हो, मग आता जागच राहावं लागत आहे.
इथे किती वाजता आणलं तुम्हाला?
आता
इथं आत्ता मग तास झालाय.
इथे उपचार व्यवस्थित मिळाले का?
हो.
काही तक्रार नाही?
काही नाही.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय घडलं त्यावेळेस तुम्ही कुठे होते?
मी नव्हतो या वाड्यावर, मी दुसऱ्या वाड्यावर होतो.
दोन वाडे.
उतरलो होतो मी.
तुम्ही उतरून आले?
हा, सकाळ.
तुमचे कोण आहेत पाहुणे?
लेख माझा.
मुलगा?
हा.
काय नाव मुलाचं?
सतीश.
सतीश
दैनू
दैनू कोकरे.
वय किती?
20.
हा, 20 एक वय आहे त्याचं.
मुलाचं लग्न झालं असेल?
हा, लग्न झालं गेल्या वर्षी.
आता हे बिबट्यांचे वारंवार हल्ले होत आहेत. धनगर पण म्हणजे त्यांना पण भीती वाटते. शेवटी ते दररोज कुठे ना कुठे कोणाच्या शेतावर असतात, तिथे कुठलं संरक्षण नाही.
भीती नाही. हा. नाही नाही, काहीच नाही.
मग काय उपाययोजना करता तुम्ही?
आता काय, आता सरकारच्या मनावर.
आपण बिबट्यांसाठी वाघूर लावतो.
वाघोरीला काय घाबरत नाही तो.
नाही नाही, एक लक्षात घ्या, आपण बिबट्यांच्या संरक्षणासाठी मेंढरांना वाघूर लावतो.
वाघूर लावतो. हा.
मग तुम्ही झोपताना वाघूर लावून का झोपत नाही?
आता काय काय लागे गज वापरावं, एंगल काय काय वापरावं आम्ही रोज हा, रोज वाडा उचलतोय, हे इथं गडी भरतं तिथं गडी
आणि शेवटी स्वतःचं संरक्षण पण महत्वाचं आहे ना. नाही नाही, बरोबर आहे, पण स्वतःची काळजी तर घेतली पाहिजे ना.
घेतो म्हणाय बरं काय आता हे काय इलाज नाही बा आमचा पण.
पण स्वतःची स्वतः पण काळजी घेतली पाहिजे. वन विभाग तर काळजी घेईलच, शासन पण घेईल, पण स्वतःची काळजी आपण स्वतः पण घेतली पाहिजे.
हा. घेऊ ना.
आपण मेंढरांना वाडा का लावतो?
हा, तसं लाव वाडा लाव, वाड्याचं काही नाही.
म्हणजे त्यातल्या त्यात ठीक आहे, आता बिबट्या उडी मारून येईल किंवा पुढे काय होईल हा भाग वेगळा, पण किमान वाघूर असली ना थोडंफार संरक्षण होऊ शकतं ना.
हा, वाघूर लाव वाघूर. हा. चालेल, लाव की वाघूर पण लाव, त्याला काय.
शासनाने काय करायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं? बिबट्यांची संख्या वाढते, नसबंदी केली पाहिजे का? त्यांना ठार मारलं पाहिजे का? पकडलेले बिबटे जंगलात घेऊन सोडले पाहिजेत का?
काय का आता आता जंगलात काय राहतोय रे तू? जंगलातही सोडला तर तो काय राहतोय, तू फिरताय आता ही दत्त गडीवर तिथं.
नसबंदी केली पाहिजे?
काय ना बा, आता काय करतोय सारखं ते नाही आम्हाला काय सांगता यायचं.
आता धनगरांचा जीव धोक्यात,
धोक्यात धोक्यात. हा, हे मात्र रोज रोज
दररोज बिबट्या दिसतोच. बकरं चारायला गेले तरी ऊसाच्या कडेला दिसतो, कधी कधी मेंढरं पळून नेतात.
दिसतो दिसतो. हा.
तुमच्या वाड्यावर कधी म्हणजे बकरं चारायला गेलं आणि एखादं बकरू बिबट्याने नेलं, असा प्रसंग घडलाय?
नेली गडीनं दोन चार नेली ते.
मग तुम्ही वन विभागाला कळवत नाही का?
कळवली मग आता द्या तो परत काय करावं द्या.
ते पंचनामा करत नाहीत का?
केलं ना त्यांनी पंचनामा.
पंचनामा करतात ना,
हा.
हो.
भरपाई मिळते.
हा.
हो.
म्हणजे वन विभागाचं काम चांगलं आहे.
हा.
हो.
ठीक.
का पंजा लागला का?
हा, पंजा लागला.
मग बिबट्याने जेव्हा हल्ला केला तेव्हा तुम्ही जागेच होते?
हो, कुत्रं भुकत होतं म्हणून उठलो होतो.
मग तो कुत्र्यावर धावला असेल ना?
हा.
तुमच्यावर कसा अटॅक केला?
लय आमच्या कुत्रे आज शेजारी होते ना, लगे तिकडून पळत आला. तोडल्यात मी उठायला गेलो, तोडल्यात येऊन मनात तिथं पंजा मारला, निबार धडाका.
मग आरडाओरड केला असेल ना?
हो.
उठले असेल.
हो.
मग बिबट्याने हल्ला किती वाजता केला रात्री?
1:30 वाजता.
मग सकाळी 7 वाजेपर्यंत काय केलं?
मग कळवलं ना.
ते किती वाजता कळवलं?
हा, फोन चार्जिंगला होता, चार्जिंगवरून आणला आणि लगेच कळवलं.
मी सकाळी कळवलं.
हो.
मग तोपर्यंत
निवांत होतो.
सगळे तसेच?
हो.
ठीक.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.